आंबेघरजवळ भीषण अपघातात 23 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू. गणपतीवाडीच्या दुहेरी अपघातानंतर पुन्हा पेणमध्ये मृत्यूची छाया. मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी रात्री सुमारे 11 वाजता पेणमधील आंबेघर पेट्रोल पंपाजवळ झालेल्या भीषण अपघातात 23 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला असून त्याचा मित्र गंभीर जखमी झाला आहे. पेण खोपोली मार्गावर खोपोलीकडून पेणकडे येत असलेल्या TVS Jupiter दुचाकीला विरुद्ध दिशेने येणाऱ्या अज्ञात वाहनाने जबर धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार राज वसंत पवार वय 23, राहणार गांगळआळी, याच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर त्याचा मित्र करण चंद्रास प्रसाद राहणार वडगाव हा गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ MGM रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातानंतरच्या दृश्याने परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. काही दिवसांपूर्वीच याच भागात पेण गणपतीवाडी येथील अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एका तरुणाचा जीव जाण्याने पेणकरांमध्ये तीव्र दुःख आणि संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस चव्हाण पुढील तपास करत आहेत. युवकाच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या त्या अज्ञात वाहनाचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाचा वेग वाढवला आहे. आपण पाहत आहात शिवतेज समाचार.